हाय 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 भारतीय जनता पार्टीचा.
मुर्दाबाद. महापालिका प्रशासन हाय हाय. महापालिका प्रशासन हाय हाय.
दिवावासियांच्या हिताचं आंदोलन आहे. आज सुप्रीम कोर्टाचा आदेश असताना देखील सर्रासपणे नियमांचं उल्लंघन करून फेरीवाले तीन तीन लाईन लावून दिव्याच्या रस्त्यावर बसत आहे आणि याचा नाहक त्रास दिवावासियातील दिव्यातील जनतेला होत आहे. हा त्रास मुक्त करण्यासाठी भारतीय जनता पार्टी वारंवार आंदोलन करत आहे. नऊ जुलै देखील नऊ जुलैला देखील सहाय्यक आयुक्तांना पत्र दिलं होतं रस्ता रोको आंदोलन करणार म्हणून. त्यांनी आम्हाला बोलवून आमच्याशी चर्चा करून आम्हाला चार दिवसाचा अवधी मागितला. माणुसकी या नात्याने पक्ष आमचा शिस्तबद्ध आमचा पक्ष आहे, त्या शिस्तीने आम्ही त्यांना चार दिवसाचा सोडून सात दिवसाचा अवधी दिला, पण कोणती कारवाई त्यांनी केली नाही. ठाकूर मात्र एक दिवसासाठी त्यांनी कारवाई केलेली होती. ती कारवाई करून संध्याकाळी परत जैसे थे वैसेच वसुलीवाले तिथे बसलेले आहेत. आमचा हेतू हा फेरीवाल्यांच्या पोटावर पाय देऊन त्यांची रोजीरोटी बंद करण्याचा नाहीये. आमचा लढा दिवावासियांना होणाऱ्या त्रासाबद्दल आहे. दिवावासियांना जो त्रास होतो, मागच्या दहा दिवसापूर्वी ॲम्ब्युलन्समध्ये एक पेशंट अडकून पडलं होतं. या फेरीवाल्यांमुळे रस्त्यांमध्ये पूर्ण ट्रॅफिक जाम झाली होती आणि या ट्रॅफिकमुळे तो पेशंट जगला की नाही हे देखील आम्हाला माहीत नाहीये. आम्ही वारंवार फेरी त्यांना कदाचित त्रास नसेल, त्यांना त्यांच्यापासून काहीतरी आर्थिक फायदा देखील असेल असं मी बोलू शकतो. मित्र पक्ष असून देखील सुद्धा तो आमच्या सोबत नाही, खेदाची बाब आहे आमच्यासाठी.
आमचे कोकण पदवीधर आमदार निरंजनजी डावखरे साहेब आणि ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त यांच्यासोबत आम्ही बैठक केलेली होती. संपूर्ण दिवा शिष्टमंडळांनी बैठक केलेली होती की दिवा शहरामधला फेरीवाला हे हटले पाहिजे. त्यानंतर सुद्धा कारवाई झालेली नाही. त्यानंतर आम्ही सहाय्यक आयुक्त नागरगोजे साहेब यांची भेट घेऊन त्यांना आम्ही निवेदन दिलेले होते. पण त्यावेळेला सुद्धा नागरगोजे साहेबांनी आम्हाला सांगितले की आम्हाला आठ दिवसाचा कालावधी द्या, आम्ही या आठ दिवसामध्ये संपूर्ण रस्ते हे फेरीवाला मुक्त करू. पण कुठेही कारवाई ही तेवढ्यापुरती झालेली आहे. पूर्ण दिवा शहर हा फेरीवाला मुक्त झालेला नाही. हायकोर्टाचा नियम आहे की स्टेशन पासून दीडशे मीटर पर्यंत फेरीवाला मुक्त झोन असावा, पण इथे फेरीवाला मुक्त झोन नाही आहे. तर या हायकोर्टाच्या निर्देशाला, नियमाला पायदळी बुड पायदळी तुडवण्याचं काम इथले फेरीवाले करत आहे. आज जर आपण बघायला गेलो तर एवढ्या वर्षापासून जर फेरीवाल्यांविरुद्ध आंदोलन होत आहेत आणि निवेदन दिले जात आहे, मग पालिका प्रशासन यावर कठोर कारवाई का घेत जात नाही घेतली जात नाहीये? आज जर बघायला गेलो तर हा संध्याकाळच्या वेळेला फेरी पूर्ण संपूर्ण दिवा शहर हा फेरीवाल्यांनी गच्च भरलेला असतो. नागरिकांना येण्या जाण्यासाठी एवढा नाहक त्रास होतो. काही काही वेळेला महिलांची सुद्धा छेड छेडछाड होते. त्या प्रशासनाने फेरीवाल्यांसाठी एक वेगळा झोन निर्माण करून द्यावा, जेणेकरून नागरिकांसाठी सुद्धा त्रास होणार नाही.